नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे आकृतीबंध भाग सात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न असा आहे की पुढील आकृतीबंध ओळखून योग्य पर्याय लिहा. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये आपण पाहतोय तर इथे ज्या आकृती आहेत या आकृत्यांचं काय केलं, कशा पद्धतीनं त्याचा आकृतीबंध पुढे पुढे होत गेलेला आहे तर ते पाहूया. तर या आकृतीचा आणि या आकृतीचा आपण कंपॅरिझन केलं तर आपल्या लक्षात येईल की हे जे फूल आहे हे फूल पुढच्या आकृतीमध्ये शेवटी गेलेलं आहे आणि हा भाग पुढे आलेला आहे. पुढचं जर आपण पाहिलं तर ही जी आकृती आहे ही आकृती पुढच्या गटामध्ये काय झाली, ती शेवटी गेलेली आहे आणि हे पुढं आलेलं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा काय होणार आहे तर पुढच्या याच्यामध्ये बघा, तर हे जी आकृती आहे चौरसाची ती मागे जाणार आहे, त्याच्यानंतर ही आकृती मध्ये येणार आहे आणि हे जे फूल आहे हे फूल काय होणार आहे, पुढे येणार आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नचिन्हाच्या जागी ही आकृतींचा गट हा अशा प्रकारे येणार आहे. यानंतर पुढची आकृतीचं निरीक्षण आपण करूया. तर याच्यामध्ये पहा बरं, सगळ्या आकृत्यांचं निरीक्षण करा. तर याच्यामध्ये देखील काय होतं आहे तर याच्यामध्ये शेवटची आकृती आहे ती पुढे येते. बघा, शेवटची आकृती पुढे येते. आता शेवटची आकृती पुढे आल्यानंतर बघा काय आहे, तर ही मध्ये आलेली आहे, स्टार शेवटला गेलेला आहे इथे आणि हे घड्याळ आहे ते सुरुवातीला आले. आता घड्याळाचं सुद्धा बारकाईने निरीक्षण करा बरं का. या घड्याळामध्ये बघा आपल्याला एक वाजलेला दिसतोय आणि या घड्याळामध्ये मात्र दोन वाजलेले दिसत आहेत. शेवटच्या आकृतीमध्ये बघा या घड्याळामध्ये चार वाजलेले दिसत आहेत. बघा आता एक दोन चार, म्हणजे नक्कीच इथल्या घड्याळामध्ये आपल्याला किती वाजलेले दिसायला पाहिजे तर तीन वाजलेले दिसायला पाहिजे. ठीक आहे, हा एक क्लिअर झाला आपला मुद्दा. त्याच्यानंतर हे सुरुवातीचं आहे ते कुठं जात आहे, शेवटला जात आहे. त्याच्यामुळे हे घड्याळ सॉरी हे मध्ये जात आहे, त्याच्यामुळे आता हे घड्याळ आहे ते इथं या ठिकाणी मध्ये येणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन वाजल्याची स्थिती आपल्याला दाखवली जाणार आहे. त्याच्यानंतर हे मध्ये आलं. आता पुढे हे जे स्टार आहे ते स्टार आता आपल्याला काय होणार आहे, तर स्टार हे आपल्याला इथे पुढे जाताना दिसणार आहे, त्याच्यामुळे हे स्टार इथे पुढे आलेलं आहे. आणि राहिला या वर्तुळाचा, तर हे वर्तुळ इथं आलेलं आहे, मध्ये बिंदू असणारं वर्तुळ. म्हणजे अशा प्रकारे या आकृती बंद या ठिकाणी काय होतोय, तयार होतोय मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्याच्यानंतर आपण आता याच्यासारखेच पुढचं आणखी एक उदाहरण पाहूया. पुढचा मित्रांनो या ठिकाणी प्रश्न पहा आकृतीबंधामध्ये. तर या ठिकाणी ह्या आकृत्यांचा जर गट पाहिला तर हे जे बाण आहेत त्यांची दिशा बघा, ती सगळ्यांची दिशा डाव्या बाजूला आहे. पुढचं मात्र बघा या आकृतीमध्ये दोन डावे आहेत, दोन उजवे आहेत आणि या आकृतीमध्ये तीन उजवे आहेत, एक डावा आहे. त्यामुळे आता काय होतंय तर इथे आपल्याला या ठिकाणी हे असे तीन येणार आहेत आणि एक उजवा येणार आहे. म्हणजे तीन डावे एक उजवा, दोन डावे दोन उजवे, एक डावा तीन उजवा. लक्षात आलेलं आहे. यानंतर आपण पुढच्या या आकृतीबंधाकडे जाऊया. तर इथे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला आकृत्यांचा गट हा शोधायचा किंवा चिन्हांचा गट हा शोधायचा आहे. इथे पहा बरं, एक दोन तीन चार पाच सहा आहेत. इथे एक दोन तीन चार पाच आहेत आणि इथे एक दोन तीन चार पाच आहेत, परंतु या पाचमधलं हा खालचा जो बाण आहे तो कमी केलेला आहे. म्हणजेच आता इथं काय होणार आहे, हा एक बाण इथं याच्यात कमी झालेला आहे, बरोबर. त्यामुळे इथे असणारे काय आहेत, एकूण रेषा ज्या आहेत त्या एक दोन तीन चार पाच सहाच येणार आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि बाण मात्र दोन्ही बाजूला या रेषेना असणार आहेत. बघा आता इथे वरचा एक कमी झाला, पूर्ण बाण कमी झाला, खालचा बाण कमी होतोय, रेषा मात्र तेवढ्याच आहेत. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे आजच्या या आकृतीबंध या घटकामधील आपण बरेचसे व्हिडिओ आपण मागेही पाहिलेले आहेत आणि हा घटक आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजून देखील घेतलेला आहे. या ऑनलाईन पाठामध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तसेच इतरही स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत जरूर पोचवावी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा की पुढचे जे काही आपण घटक गणित आणि बुद्धिमत्ते च्या संदर्भात घेणार आहोत या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा दृष्टिकोनातून, तर तेही आपल्याला लक्षात येतील. धन्यवाद.